हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या थंडीचे दिवस सुरू झालेत. आपण आज थंडीत खाण्यासाठी असे पौष्टिक असे लाडू बनवतोय. दाखवते मी तुम्हाला काय काय साहित्य घेतले ते. साहित्य घेतले भरपूर. हा डिंक आहे बघा, शंभर ग्रॅम डिंक आहे. हे मखाने आहेत पन्नास ग्रॅम. हे मगज आहे, जे आपण भोपळ्याचं बी म्हणतो ना, ते कोणी मगज म्हणतं कोणी काय म्हणतं. ह्या काळ्या मनुका आहेत, हे मोठे मनुके आहेत. तर मी हे नंतर करताना बघा बारीक सुरीने कापून घेणार आहे, कारण हे अख्खे असे टाकले तर ते लाडू वळताना त्रास होतो, म्हणून मग ह्याच्या बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे मी. हे जवस आहे, जवस ज्याला कोणी आळशी म्हणतं ते जवस आहे. हे शंभर ग्रॅम नाचणी, हे शंभर ग्रॅम खोबरं सुकं मी किसून घेतले. ह्या खारका बघा, दीडशे दोनशे ग्रॅम खारका आहेत ह्या, जास्तीच्या घेतल्यात मी अजून, त्या पण फोडून घेणार आहे बारीक तुकडे करून. हे थोडेसे काजू आहेत, थोडे बदाम, हे थोडीशी टुटी फ्रुटी घालणार आहे मी. आणि हे फुटाणे आहेत, थोडेसे फुटाणे आहेत हे बघा, हे भाजलेले. त्याऐवजी तुम्ही डाळवं घेतलं तरी चालेल, फुटाणे नाही मिळाले तर. आधी मी काय करणार आहे, हा डिंक तळून घ्यायचा आहे. हे मगज, हे मखाने, ही नाचणी, जवस, खोबरं हे सगळं हलके हलक्या हाताने भाजून घेणार आहे. हे काळे मनुके ते बारीक कापून घेते, खारका फोडून घेते. या खारका काळ्या खारका आहेत, दाखवते मी तुम्हाला. ह्या काळ्या खारका आहेत बघा, ह्या फोडून घेते मी बारीक तुकडे करून आणि मग भाजायला घेते हे पिठं. सगळ्यात आधी नाचणी भाजून घेते. नाचणी भाजून एकीकडं काढून घेते आणि मग ते खोबरं, मखाने ते हलक्या हलक्या हाताने जराशे शेकून घ्यायचे, करपून नाही द्यायचे. जवस भाजून घेते. जवस करपून नाही द्यायचं जास्त, नाही तर मग जास्त करपलं तर त्यातली सगळी जीवनसत्व नष्ट होतात. थोडंसं शेकून घ्यायचं. जवस काढून घेते.
थंडीच्या दिवसात हे लाडू आवर्जून खावेत. महिलांसाठी, कंबरदुखीवर खूप उपयोगी असतात हे लाडू. या प्रत्येक जिन्नसमध्ये वेगवेगळे गुणधर्म आहेत. आपल्याकडे बाळंतिणीला आवर्जून हे लाडू असे खायला देतात. हे मगज हे अख्खं टाकलं तरी चालतं लाडूमध्ये, पण जरा लहान मुलांच्या दृष्टीने किंवा वयस्कर माणसांना चावता येत नसतील तर मग ते आपण मिक्सरमधून काढले काढून घेतलेले बरे. तर त्यासाठी मी जरा हे थोडे मिक्सरमधून काढून घेणार आहे, अख्खे नाही टाकणार, जरासे शेकून दिले. आता मी हे जे भाजून घेतले सगळं, नाचणी, मगज, मखाने ते जवस, ते सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहे. पण त्याआधी आपण काय करू, एक वाटी गव्हाचं पीठ घालणार आहे मी त्यात. गव्हाचं पीठ तुमच्याकडे आपल्याकडे तर असतंच. ह्या तुपामध्ये मी हे बघा एक वाटीभर मुगाची डाळ भाजून घेणार आहे. तुम्हाला बेसन पीठ चालत असेल तर बेसन पीठ घालू शकता, नाही तर मग मुगाची डाळ भाजून घालायची. मी मग बेसन पीठ नाही वापरणार आहे, मुगाची डाळ घालणार आहे बारीक करून त्यात. आणि गव्हाचं पीठ तुमच्याकडे जर खपली गव्हाचं पीठ असेल तर अगदी आवर्जून घाला. आता इथे काही खपली गव्हाचं पीठ नाही आहे माझ्याकडे, मी साधं गव्हाचं पीठ वापरणार आहे. हे बघा, तर ही एक वाटी गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे मी ह्याच कढईत. मुगाची डाळ पण चांगली भाजून घ्यायची. गव्हाचं पीठ भाजून घेते थोडं तूप घालून, आणि मग हे बाकीचं साहित्य गार होतंय तोपर्यंत खारका फोडून घेते, मनुके बारीक कापून घेते मी. हे बघा, पीठ छान असं भाजून घेते चांगलं तूप घालून, एक चमचाभर तूप घालून भाजून घेते बारीक गॅसवर.
हे बघ, हे पीठ छान भाजून घेतलं बारीक गॅसवर, पीठ भाजून घेतलं, हे सगळं भाजून घेतलंय. हे मनुके बघा कापून घेतलेत बारीक, ही खारीक फोडून घेतली. आता मी हा डिंक तळून घेते. तेल तापलंय बघा, बघते तापलंय का, तापलंय तेल. थोडा थोडा करून हा डिंक तळून घेते मी. एकदम नाही टाकायचा, थोडा थोडा टाकायचा. तुम्ही तुपात पण तळू शकता, पण खूप तूप नको म्हणून मी तेलात तळते. हे बघा, असा सगळा मी थोडा थोडा करून तूप तेलात हा डिंक तळून घेते. हे बघा, हे सगळं तळून झालं, पण हा डिंक गरम आहे ना, तो डिंक गरम आहे तोपर्यंत हे जे गार झालेल्या जिन्नस आहेत त्या मी मिक्सरमधून काढते. खारीक, अजून ही नाचणी, ह्या बाकीच्या वस्तू गार झालेल्या मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, हे सगळं कोरडं करून घेतलं. आता खोबरं आणि ती खारीक हे पण मिक्सरमधून काढून घेते मी. हे फुटाणे, हे खारीक खोबरं फुटाणे ते काढलं. आता राहिला फक्त डिंक. तो डिंक आता मी शेवटी डिंक काढायचा. हे बघा, कारण डिंक आपण शेवटी तळलाय तो गरम आहे. हा डिंक आहे बघा, असा अगदी हाताने कुस्करला तरी तो होतो, पण आपण मिक्सरमधून काढू. आता हे सगळं झालं, पण एक गोष्ट राहिली असेल, तुम्ही म्हणाले यात काही गोड घातलं नाही, गोड साखर वगैरे काही, तर आपण हे पूर्ण शुगर फ्री करणार आहोत लाडू. तर फक्त मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा एवढासा गूळ घालणार आहे फक्त, भले कमी ती गोड असले तरी चालतात, पण हे लाडू मी पौष्टिक पण आणि शुगर फ्री करणार आहे. झालं, शेवटची बॅच आहे, बाकी सगळं करून झालं मिक्सरमधून काढून. हे बघा कसा मस्त लगदा झालाय. हे जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलंय ते पण घालणार आहे मी त्यात. वेलची जायफळची पूड करून घेतली. हे बघा, ही वेलची जायफळची पूड केली मी. टुटी फ्रुटी घरी केलेली मी ती, याची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, तुम्हाला बघायची असली तर. पपईची टुटी फ्रुटी केलेली. हे काळे मनुके बघा मी बारीक कापून घेतले, मोठे होते ते. आता गव्हाचं पीठ मिक्स करते त्यात मी.
आता हे सगळं मिक्स करते. हे सगळं एकत्र करून घेतलं. काय काय घेतले तुम्ही बघितलं मी. गव्हाचं पीठ एक वाटी भाजून घेतलं, खारी, खोबरं, जवस, फुटाणे, काळ्या मनुका, अजून टुटी फ्रुटी, थोडेसे काजू बदाम, असं आपण हे जवस असं सगळं मिक्स करून घेतलं. ह्यात डिंक तळून घेतला, सगळं घेतलं यात. अगदी एक कणभर ना मी त्यात मीठ टाकते. तुम्हाला नसेल आवडत तर टाकू नका, वेलची टाकली मी. कणभर मीठ का टाकायचं, गोडाच्या पदार्थामध्ये आपण मीठ टाकतो. तर हे मिक्स केले, दाखवते मी आता तुम्हाला काय करते. हा जो गूळ घेतला आहे ना तो गूळ मी त्या तेलाच्या कढईमध्येच टाकते. ह्या तेलाच्या कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकते मी. तुम्हाला तूप किती जास्त वापरायचे तितकं वापरू शकता, मी काय जास्त तूप वापरलं नाही आहे. हे बघा, ह्यात मी हा गूळ टाकणार आहे. तो थोडा वितळवून घेतला की मग आपण त्या बाकीच्या सगळ्या साहित्यामध्ये मिक्स करून घेऊ, की थोडेसे लाडू वळायला पण सोपे जातात असे. थोडासा हा सैल करून घेऊ गूळ, पाक नाही करायचा. पूर्ण गूळ वितळला. आता मी गॅस बंद करते आणि ते सगळं साहित्य हे बघा हे ह्यात घालणार आहे. असं गॅस बंद केलाय. एकजीव करायचं चांगलं सगळं. हे बघा चांगलं लाडू वळण्यासारखं झाले. हे बघा असे लाडू वळून घेते मी सगळे.
हे बघा, असे वळून घेते मी. हे बघा, हे असे आपले पौष्टिक असे मस्त लाडू तयार झाले. काय काय जिन्नस घातले ते तुम्ही बघितलंच आहे. ह्यात आपण खारीक, खोबरं, मनुके, नाचणी, गव्हाचं पीठ, काजू बदाम, जवस, परत वेलची घातली, थोडासा गूळ घातला, मखाने घातले, मगज घातलं. असे आपले मस्त पौष्टिक असे लाडू, डिंक वगैरे तळून घातले आपण याच्यात. कसे वाटले कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.